Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
धोत्रे, संस्थापक अध्यक्ष, संघर्ष गणेशोत्सव तरुण मंडळ मोहोळ. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करीत आहोत. आज या ठिकाणी या मंडळाला गणेशोत्सव साजरा करण्याचा करण्याचे हे मला वाटतं सव्वीसावं वर्ष आहे. सव्वीस वर्षात आपण दरवेळेस दहा दिवस या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन लोकांच्या लोकोपयोगी, ज्याचा लोकांना फायदा व्हावा, जे कार्यक्रम आपण घेतो त्या कार्यक्रमात लोकांनी सहभागी व्हावं आणि एक चांगलं यातून काहीतरी लोकांना घेता यावं यासाठी या मंडळाची आपण स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर दहा दिवसातले कमीत कमी एक तीन दिवस या ठिकाणी छान अशा मोठ्या प्रमाणात डान्स स्पर्धा घेतो. त्या डान्स स्पर्धेला मोठे मोठे बक्षिसं असतात आणि आपल्याला मोहोळमधील बरीच लोकं या मंडळावर प्रेम करणारी ते आपल्याला या ठिकाणी बक्षिसं देतात आणि तीन दिवसाचा कार्यक्रम छान असा सुंदर शेवटच्या या ठिकाणी होतो आणि दहा दिवस गणपती उत्सव उत्सवाने या ठिकाणी साजरा केला जातो. त्यानिमित्तानं या ठिकाणी बरीच नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते येऊन या ठिकाणी भेटी देतात व मंडळाला सहकार्य करतात. तर अशा प्रकारे दहा दिवसाचा या ठिकाणी कार्यक्रम असतो. याही वर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. सर्वांना माझी विनंती आहे, या ठिकाणी या कार्यक्रमाचा सर्वांनी या दहा दिवसात लाभ घ्यावा. आणि
अ, विसर्जनाच्या दिवशी का काय तयारी असते आणि महाप्रसाद वगैरे असतो का?
विसर्जनाच्या दिवशी आमची मिरवणूक नसते शक्यतो, कारण का ते मिरवणूक काढणे, मोठमोठे डॉल्बी सिस्टीम राबवणे आणि ते लोकांना त्रास होण्याचा तो विषय आहे, त्यासाठी आम्ही ते करत नाही. विसर्जना दिवशी आमच्या इथं एक अल्पोपहार म्हणून भोजन असतं. सर्व मंडळातील सदस्य व आपल्या आजूबाजू इथले जे दुकानदार आहेत सगळे, त्या सगळ्यांसाठी ती व्यवस्था केली असते आणि सुंदर असा कार्यक्रम त्या दिवशी पण या ठिकाणी घेतला जातो.
सामाजिक उप- उपक्रम काय राबविता तुम्ही? सामाजिक उपक्रम काय राबविता?
सामाजिक उपक्रम म्हणजे त्यात काय येतं, गोरगरीब महिलांना साडी वाटप, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं, त्यांना गणवेश वाटप, कधी कधी जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मंडळातर्फे रोख रक्कम आमच्या मंडळाच्या वतीने दिली जाते. जे गरीब आहेत दवाखान्याच्या निमित्तानं म्हणा किंवा अजून इतर कुठल्या गोष्टी ते या ठिकाणी आपण करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.